कशा घोटाच्या?
नाही नाही, घुटाच्या नाही, मी सांगते तुम्हाला.
हे फुलवाती आहे, घोटाले लंबे आहे
हे बघा,
फुलवाती होय का
ना.
नाही नाही, बघा हे आटई वात आहे.
धागा काढायचाही नाही आहे.
अं, हे एक आहे ना,
धागा काढायचा
नाही नाही, चार बन
याचं की नाही आपल्याला चार करायचे. ठीक आहे, हे दोन झाले, याच्यातून परत एक काढायचं आणि याच्यातून परत एक काढायचं, असं चार करायचं. असं पकडायचं आहे, याला असं फिरवलं की असं थोडंसं असं फिरवलं की याला असं थोडंसं खिचायचं आहे फक्त, कारण की हा पलते कापूस, असं केलं तरी नाही का बनून जातो. हे याला असं थोडंसं फिरवलं की एवढंच करायचं.
एक ताट घ्यायचं.
एका ताटामध्ये घेऊन बसलं की हे करायचं.
हे वाली वाती खूप मागतात पण दुकानवाले.
हे असं
हो ना तो.
हो, हे वाती खूप मागतात.
याला
मी
कारण ते हे जास्त वेळ राहते ना वा.
थोडंसं खिचल्यानंतर आटीव वात आहे.
आठीवाल्या पूजेला जास्त
हं. कारण की नवरात्रीमध्ये मी स्मिताताईची विकली ना दुकानामध्ये, मला हाच वातींचा ऑर्डर दिला तुम्ही.
छान झालं ती शिकवली ग आम्हाला. आम्ही ते माहित आहे का आटीवाली शिकवणार आहे बा म्हणून नाही का धाग्याचीच प्रॅक्टिस करायला लावलं होतं लोकायला, पण ती मॅडम
हो का? हां. हां. हां, हां.
हो, त्या पाठीवाला
येऊन आहे ना ही वाली शिकवून दिली मग.
करून बघा,
हो ना.
व्हिडिओ बनवा ना जी, काय बनवत आहे तर व्हिडिओ काढा ना,
नाही तर आम्हाला काय वाटलं धागाच काढून बनवणारी होय बा ती.
हो का?
सोपीच आहे हा
मग आपल्याला काढता
त्या मॅडम
वाला.
येत.
सोपीच आहे. हो.
हा,
करा, बनवून बघा,
बनवून पहा.
म्हणजे तेवढा काही वेळ नाही लागत, पॅकिंग नाही आहे ना,
बाबू तिकडे हो ना. ए बाई, ए बाबू इकडे हो, इकडे इकडे हो.
बनवून बघा. मी तुम्हाला परत एकदा सांगते.
म्हणजे काही पॅकिंग नाही आहे, काही नाही आहे बा,
बनवून पहा. हो
काही
नाही का.
ना. हां.
करायचं नाही, असं जमाच करायचं काम आहे. एक ताट घेऊन बसलं की पहिले खिचायचं नाही, कारण की तुटून जाते नाही का. याला असं, हा म्हणून माहितीये का, याला असं पकडलं की पहिला एक आठ द्यायचं आहे नाही का.
खिचा नको नाजूक आहे.
हा एक आठ दिल्यानंतर याला थोडंसं खिचायचं, कारण की छोटंच आहे तर जास्त मोठं करायचं नाही, थोडंसं किंचित खिचायचं आणि मग याला आठ द्यायचं. हा झालं झालं, तेवढंच आठ द्यायचं. हा याला आठ दिला की मग बस झालं.
हं.
बनलाय तर
हे असं
कोशिश करायचं, जमत नाही मग पहिलेच हे नाही.
बघा ना, थोडंसं फिरवण्याचा प्रयत्न
हां.
झाला.
करा. हा हा, आता त्याला गुंडाळा, हा गुंडाळून, हा तसं
रांगोळी घ्यायची, रांगोळी रांगोळी.
नाही म्हणजे हात घसरतो आपला हात. रांगोळी लावायची किंवा मग थोडस पाण्याचा हात.
रांगोळी घ्यायचं, रांगोळी घेतलं तर येते.
हम्म.
हा जमलं तुमचं, थोडस जाड झालं नाही का असं. ही आट आहे ना, हा
रांगोळी नाही का छान पण,
हा,
हा छान बन
आणि आपले हात बी नाही का
हा त्या काकूला आले बघ.
घसरत नाही.
चांगले.
तेव्हा त्यांना आला एक.
हा यायचं जमलं बघा, काकूचं जमलं.
मी कापसाच्या वाती बनवतो.
त्या बनवतात नाही पूजाची आजी
हा बरोबर आहे. हा
थोडं हे झालं.
हो, थोडस नाही जमलं,
असं असे करू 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 इतकं
म्हणजे फुलवात आपण आरतीसाठी वापरतो
आठ आठ घ्यावं लागते.
असं.
ना, हे दिव्याले वात नाही का, पाहुण्यामध्ये ते जास्त
हा आहे ना, हा जमलं ना.
हो.
वापरतात.
आता आमचं टोकोर झाला, आम्हाला तेवढं आम्ही वाती नाही लावत ना.
हे हे याला की नाही थोडस नाही का, ह्या याला
हा हा
हा, लवकर होते अशा वाती.
आठ बरोबर द्यायचं, आठ नाही का.
काय नाही, फक्त असं करणे आहे ना, असं एवढीशी काम किरकोळ आहे.
हे बघा कधी कधी काय होते, हा जो कापूस आहे ना,
तो कोणतं
नाही म्हणजे कसं जाड येते कधी पातळ आहे नाही का,
खिची जमली जे
पण जाड झाली.
जमलं जाड झालं थोडं.
जाड झाली तर तू खिचली नाही ना, खिचा लागते.
हा आठ दिला की बारीक होते मग.
दाखवा बरं.
हो, हा.
बनवा बनवा म्हणत काय शिकायला बनवाच
याचं की नाही आता कसं जर
हो ना.
लागते
पातळ होत असेल ना तर याचं तीनही काढता येते कधी कधी नाही का, असं जाड नाही राहिलं तर मग तीनच काढायचं म्हणजे व्यवस्थित बनते.
असं घोटाचं अय, घोटाचं काम नाही करायला लागत.
नाही होत तशी.
मोठी झाली
हे घ्या,
होतच नाही.
घोटायला करा.
होतच नाही.
घोटाचं नाही पाहिजे का तुम्हाला?
खिचल्यावानी करा.
घोटाचं काम नाही आहे बाबा.
पाय तुम्ही मनानं कराल ना तर खरंच तुम्हाला हे काम म्हणजे अजून, कारण की हा हमेशाचं काम आहे, असं बी नाही, नेहमीचं काम आहे.
नेहमीच काम आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्याला खिचल्यावानी करत आहे थोडं, हा थोडस, हा हा बस.
ते नाही पण हे असं झालं.
आता करा, आता गुंडाळा ठेवा. हे बघा याला की नाही हे घेतलंय ना आपण,
ते एकाच हातानं गुंडाळायचं राहते ना, एवढी पण
नाही तुम्ही खिचा ना त्याला थोडस नाही असं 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 नाही का, हा पण झाला कापूस असं करायचं. याला बनणारा कापूस आहे.
ते त्या काकूचे जमले, झाले बी त्यांचे.
आम्ही नेहमी
ह्या सुताच्या बनवते ना.
नेहमी करू आहे ना, माहिती
कापसाला थोडस आपण असं पकडलं ना, याला
तर आपण घरी दिवावत करतोच ना.
आम्ही नाही करत
तर आम्ही नाही करत ना, आम्हाला असे गुंडाळतच नाही.
थोडस पहिले फिरवा आणि मग असं खिचल्यावानी करा हळू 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 नाही का, मग हे असं करत करता करता थोडस खिचल्यावानी होतेच तो नाही का असा, मग याला
आम्ही असं धरतो ना, असं असं करतो ना, देतो दिवा लावून. थोडस याच्यात लक्ष द्यायचं.
म्हणून देव पावत नाही आपले.
फिरवा
देव सगळंच पावते मला.
आपण एकच करतो ना, ते डबल करायला लागतात म्हणते.
त्या त्याले त्याले डबल देव पावायचा आहे, आम्हाला एकच पावायचा.
हे असं.
काजी गुज्जी तर मॅडम.
आणि त्या अशा ते फुल वाटत त्या.
थोडं थोडं त्या पण आहे आमच्याकडे.
नाही, मॅडम दोन चार टाकल्या होत्या ना.
त्या पण आहे, पण त्याचे कमी पैसे.